राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
नवी मुंबई इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी बाबाजी शेठ आभाळे यांची बिनविरोध निवड. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकलापूर मूळ गावातून एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाबाजी दत्तात्रय आभाळे हे मुंबईत रोजगारानिमित्त आले. नोकरी करत इलेक्ट्रिशियन क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव घेऊन श्री दत्तगुरूंवर श्रद्धा, भक्ती व मेहनतीतून श्री गुरुदत्त इलेक्ट्रिकल्स व्यवसाय वाढवत स्वतःबरोबर इतरांचीही आर्थिक व व्यावसायिक उंची गाठत यशस्वी भरारी घेतली. व्यावसायिक व सामाजिक मित्रपरिवार जोपासत त्यांची कर्तृत्वाची उंची निर्माण केली. सदर बाबींची दखल घेत बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्थळ गुजरात भवन, तिसरा माळा, सेक्टर पंधरा, वाशी, नवी मुंबई येथे वेळ सायंकाळी सात वाजताच्या नवी मुंबई इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या चर्चासत्रात अध्यक्षपदी बाबाजी शेठ आभाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामीण भागातून नोकरी व व्यवसायानिमित्त मुंबई, नवी मुंबई व इतर भागातील लोकांची आर्थिक गरजपूर्ती व्हावी व आरोग्यासाठी वेळोवेळी आर्थिक मदत ही श्री दत्त मित्र परिवारातील सदस्यांच्या सहयोगातून करत श्री दत्तमित्र परिवाराचे ते नेहमी आधारस्तंभ राहिले असून सदस्यांच्या सहयोगातून आर्थिक निधी व आरोग्य निधीतून सदस्यांच्या गरजा पूर्ण करताना पारदर्शक कारभार यामुळे श्री दत्त मित्र परिवाराची आगळी वेगळी ओळख निर्माण करण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. धार्मिक कार्याबरोबर सामाजिक कार्यातही त्यांचे वेळोवेळी योगदान असते. नवी मुंबई इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या कार्यकारिणी मंडळ व सदस्यांकडून इलेक्ट्रिकल्स क्षेत्रात पारदर्शकता, एक एकसंघता व सहकार्य वाढवण्यासाठी तुमचं नेतृत्व मार्गदर्शन ठरेल असा पूर्ण विश्वास दर्शवत संघटना मजबूत कराल, व्यावसायिक एकता नक्की राहील व सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा निर्धार भविष्यात संघटनेची यशस्वी वाटचाल घडवेल अशी अपेक्षा नवी मुंबई इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या सदस्यांनी व्यक्त केली व शुभेच्छा देत आभाळे यांचे अभिनंदन केले. असोसिएशनच्या सदस्यांनी ठेवलेला विश्वास सार्थकी लावण्याचा निर्धार बाबाजी शेठ आभाळे यांनी व्यक्त करत असोसिएशनला योग्य दिशा मिळवून देण्याबाबत मानस व्यक्त केला आहे. नवी मुंबई इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्या यशस्वी वाटचालीचे कौतुक करत अभिनंदनासह शुभेच्छा देण्यात येत आहे.
पुढेही तुमच्याकडून आम्हाला असं सहकार्य मिळावं. महेश पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.